मराठी लघुलेखन शंभर शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. परिच्छेद. या महाराष्ट्रातील बहुसंख्य लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे आणि ती ग्रामीण विभागात राहते. ग्रामीण विभागात राहणाऱ्या आणि शेती करणाऱ्या माणसाच्या संबंधी चर्चा, आर्थिक व्यवस्थेसंबंधी चर्चा या सर्व विषयांची चर्चा एकाच दिवशी ठेवली गेल्याने या चर्चेवर फार मोठे बंधन येण्याची शक्यता आहे. कारण या सभागृहातील बहुसंख्य सदस्यांची या विषयाबाबत बोलण्याची इच्छा असताना सुद्धा या सर्व विषयांवर आपले विचार त्यांना व्यक्त करता येतील असे मला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कृषी आणि सहकार या संदर्भात चर्चा होत असली तरी याही अगोदर या सर्व विषयांच्या संदर्भात या सभागृहात चर्चा झाली आहे. वेगवेगळ्या पद्धतीने बॅकलॉगच्या संदर्भात या सभागृहात चर्चा झालेली आहे. या सर्व विकासाचा असमतोल दूर केला नाही तर इतर बाबींचा असमतोल दूर केला तरी त्या विभागाची परिस्थिती सुधारली अशा प्रकारची परिस्थिती होणार नाही. अध्यक्ष महोदय, शेती ही बाब अशी होऊन बसलेली आहे की आजकाल या शेतीचे उत्पन्न सारखे घटत आहे. महाराष्ट्राच्या शेती उत्पादनाची एकूण आकडेवारी देऊन नुसती आकडेवारी देण्यामध्ये मी माझा वेळ घालवणार नाही. कमी वेळ असल्यामुळे ही आकडेवारी देणे शक्य नाही, पण शेतीचे उत्पादन कमी होत आहे आणि या शेती उत्पादनाचे दरही कमी होत आहेत आणि म्हणून मुंबईमध्ये येणारा लोकांचा लोंढा हा वाढतो आहे. मुंबईमध्ये झोपडपट्ट्यातील झोपड्यांना नंबर देतात, जागा देतात आणि त्यांची राहण्याची सोय करतात. तेव्हा हा मुंबईमध्ये येणारा माणूस स्वतःच्या शेतीमध्ये उत्तम प्रकारे उत्पादन करून जगू शकेल, त्याचे उत्पादन वाढेल आणि त्याची आपल्या गावात दोन वेळच्या जेवणाची सोय होऊ शकेल. अशा प्रकारचे धोरण या सरकारकडून आखले जात नाही असे म्हटल्यास ते वावगे ठरणार नाही. म्हणून या शेती व्यवसायाकडे अधिक लक्ष दिले पाहिजे असे प्रामुख्याने या सभागृहात मला सांगावयाचे आहे.
शेतीच्या संदर्भात देशाच्या तुलनेने महाराष्ट्रात खताचा दर एकरी वापर पाहिला तर आपल्याला असे दिसेल की महाराष्ट्रात सर्वात कमी खताचा वापर होतो. अध्यक्ष महोदय, अधिक तपशिलाने पाहिले तर खताचा वापर हा बागायती जमिनीसाठी होतो. त्याचबरोबर आज या देशाचा विचार केला तर देशामध्ये चारशे ते साडेचारशे जिल्हे आहेत. सत्तर ते पंच्याहत्तर जिल्ह्यांमधून एकूण खताच्या होणाऱ्या वापराच्या सत्तर टक्के वापर त्या जिल्ह्यांमध्ये होतो. स्टॉप.